पुण्यातील टॉप 5 कॉलेज. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी टॉप 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत शिक्षणाची राजधानी समजल्या जाणाऱ्या पुण्यातील टॉप 5 कॉलेजेस. पुणे हे केवळ ऐतिहासिक शहर नसून देशातील एक प्रमुख शैक्षणिक केंद्रसुद्धा आहे. देशभरातून विद्यार्थी इथे शिकण्यासाठी येतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 कॉलेजबद्दल माहिती घेणार आहोत जे शिक्षणाच्या दर्जामुळे, प्लेसमेंट्समुळे, कॅम्पस लाईफमुळे आणि सर्वांगीण विकासामुळे टॉपमध्ये गणले जातात. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, Fergusson college. Fergusson college हा पुण्याचा सर्वात जुना आणि प्रतिष्ठित महाविद्यालयांपैकी एक आहे. 1885 साली स्थापना झालेले हे कॉलेज डिकिन एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत येतं. येथे कला, विज्ञान, संगणक विज्ञान अशा अनेक शाखांमध्ये शिक्षण घेतले जाते. या कॉलेजमध्ये उत्तम आणि अनुभवी प्राध्यापक वर्ग आहे. महाविद्यालयाचा कॅम्पस खूपच सुंदर आणि निसर्गरम्य आहे. भारताचे माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यासह अनेक नामवंत व्यक्ती इथून शिकून गेले आहेत. फर्ग्युसनची शैक्षणिक गुणवत्ता आणि संस्कृती दोन्ही उत्कृष्ट आहे. नंबर 2, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे एक केंद्रीय महत्त्वाचे विद्यापीठ असून याची स्थापना 1949 साली झाली. हे विद्यापीठ ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखले जाते. संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात हजारो महाविद्यालये या विद्यापीठाशी संलग्न आहेत. येथे पदवी, पदव्युत्तर आणि संशोधन या सर्व स्तरांवरील शिक्षण दिलं जातं. विद्यापीठाचा परिसर अत्यंत विशाल, हिरवागार आणि शांततामय आहे. इथून शिकलेले विद्यार्थी आज देश-विदेशात नामवंत कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत. Number 3, Symbiosis International University. Symbiosis ही खाजगी शिक्षण संस्था असून ती भारतातील एक अग्रगण्य ब्रँड म्हणून मानली जाते. पुण्यात तिची अनेक शाखा आहेत, जसे की Symbiosis Law School, Management Studies, Media Studies वगैरे. इथे देशविदेशातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. आधुनिक तंत्रज्ञान, जागतिक दर्जाचा अभ्यासक्रम आणि आंतरराष्ट्रीय वातावरण यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाची संधी देते. सिम्बायोसिसमधून पदवी घेतलेले अनेक विद्यार्थी आज MNCsमध्ये उच्च पदावर काम करत आहेत. Number 4, BJ medical college. वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात पुण्यातील BJ medical college हे एक प्रतिष्ठित नाव आहे. हे कॉलेज सरकारी असून याची स्थापना 1878 साली झाली होती. येथे MBBS, MD, MS अशा विविध वैद्यकीय अभ्यासक्रमाची सुविधा आहे. या कॉलेजमध्ये पुण्याच्या ससून रुग्णालयाशी संलग्नता असल्याने विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल अनुभव घेण्यासाठी उत्तम संधी मिळते. भारतातील अनेक टॉप डॉक्टर इथूनच शिक्षण घेऊन बाहेर पडले आहेत. अत्यल्प फीमध्ये दर्जेदार वैद्यकीय शिक्षण मिळवायचं असेल तर हे कॉलेज सर्वोत्तम आहे.
Number 5, MIT. MIT हे इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी क्षेत्रातील एक अग्रगण्य कॉलेज आहे. 1983 साली स्थापना झालेले हे कॉलेज अनेक क्षेत्रांमध्ये, विशेषतः मेकॅनिकल, सिव्हिल, कॉम्प्युटर सायन्स आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये उच्च दर्जाचे शिक्षण देते. या कॉलेजचा कॅम्पस खूपच आधुनिक आहे आणि इथे विद्यार्थ्यांसाठी तांत्रिक फेस्ट, स्पर्धा, स्टार्टअप इन्क्युबेशन अशा अनेक उपक्रमांची सोय आहे. या कॉलेजमधून पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांना चांगल्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंट मिळतात. ही होती माहिती पुण्यातील टॉप 5 कॉलेजेसची. ही कॉलेजेस विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण देत नाहीत, तर त्यांचं व्यक्तिमत्व घडवतात, त्यांच्या भविष्याचा पाया मजबूत करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.